कर्माचा सिद्धांत भाग 37 यामध्ये आज आपण पाहणार आहोत, प्रत्येक कर्म क्रिया असते, परंतु प्रत्येक क्रिया कर्म असतेच असे नाही. क्रिया आणि कर्म या दोन शब्दातला भेद समजावून घेतला पाहिजे. शारीरिक क्रिया पाहता येते, परंतु मानसिक क्रिया पाहता येत नाही. क्रिया तीन प्रकारची असते, फक्त शारीरिक क्रिया, फक्त मानसिक क्रिया आणि तिसरी म्हणजे मानसिक क्रियेशी संबंधित शारीरिक क्रिया. पहिली त्यातली आपण पाहणार आहोत शारीरिक क्रिया. शारीरिक क्रियेचे दोन प्रकार असतात, अनैच्छिक क्रिया आणि ऐच्छिक क्रिया. अनैच्छिक क्रिया त्यामध्ये आपली इच्छा असो वा नसो, पण कित्येक शारीरिक क्रिया ह्या चालू असतात. उदाहरणार्थ तुमचे श्वासोच्छवास, तुमच्या हृदयाचे हलणे, तुमच्या नाड्यांतून रक्तवाहिन्या सतत चालू असणारा रक्तप्रवाह, तुमच्या जठरात चालणारे अन्नपचन, तुमच्या डोळ्यांच्या पापण्यांची उघडमीट, या सर्व क्रिया तुमची इच्छा नसली तरीही चालू असतात. तुम्ही त्यात थांबवू शकत नाहीत. श्वासोच्छवासारखी क्रिया तुम्ही जबरदस्तीने थांबवलीत तर तुमचे मरणच ओढवेल. ऐच्छिक क्रिया यामध्ये कित्येक शारीरिक क्रिया तुमच्या इच्छेनुसार होतात, त्यांना ऐच्छिक क्रिया असे म्हणतात. उदाहरणार्थ हात उंच करणे, पाय वर उचलणे, मांडी घालणे, शीर्षासन करणे, धावणे, उड्या मारणे इत्यादी. या सर्व ऐच्छिक अनैच्छिक क्रिया करताना वा होताना तुमच्या मनात आसक्ती, द्वेष नसतो, म्हणून गीतेच्या परिभाषेत त्यांना कर्म म्हणता येत नाही. मानसिक क्रिया, कित्येक क्रिया तुम्ही केवळ मनाने करता, शरीराचा त्यांच्याशी संबंध येत नाही. उदाहरणार्थ तुम्ही मनात विचार करता, मनाने कोणाचे चांगले कोणाचे वाईट हे चिंता, मनातल्या मनात तुम्ही कोणाला शिव्या देता, या सर्व मानसिक क्रिया जोवर शारीरिक क्रियात परिणत होत नाही तोवर त्यांची गणना केवळ मानसिक क्रिया म्हणूनच होते आणि त्या कर्माच्या व्याख्येत बसत नाहीत. ज्या क्रियेमध्ये हेतू पुरस्परता किंवा अहंकार असतो तीच क्रिया कर्म बनते. उदाहरणार्थ एखाद्याला अजाणतेपणी पाय लागणे ही क्रिया आणि जाणून बुजून पाय लावणे, लाथ मारणे हे कर्म. तुम्ही मनाने काही गुन्हा करण्याचा विचार करा, कोणाच्या थोबाडीत मारण्याचा विचार करा, पण जोवर तुम्ही आपल्या हाताने कोणाच्या गालावर थोबाडीत मारत नाही तोवर तुमचे ते कर्म, तुमचा तो विचार गुन्हा ठरत नाही. म्हणूनच फौजदारी कायद्यात स्पष्ट म्हणले आहे, केवळ गुन्हा करण्याचा मानसिक हेतू हा गुन्हा ठरत नाही. गुन्हा करण्याचा केवळ मनातील विचार, मनाचा इरादा याला गुन्हा म्हणता येत नाही. हा फौजदारी कायदा कलियुगाला लागू आहे. कलियुगाचे गुणगान करताना गोस्वामी तुलसीदास रामायणात लिहितात, कलियुगाचा प्रताप असा आहे की तुम्ही मनाने काही पुण्य केले तर त्याची तुमच्या खाती पुण्यात गणना होते, पण केवळ मनाने काही पाप केलेत तर त्याची पापात गणना होत नाही. मात्र याचा अर्थ असा नाही की माणसाला मानसिक पाप करण्याची मुभा आहे म्हणून तो सतत मानसिक पाप करीत राहिला तरी काही नुकसान होणार नाही. तुलसीदासांच्या वचनाचा भावार्थ असा आहे की कलियुगात माणसाच्या मनात काही विचार वाईट आला तरी त्या वाईट विचाराचे शारीरिक रूपांतर होण्यापूर्वी जर त्याने तो वाईट विचार मनात असल्याबद्दल पश्चातापपूर्वक अंतःकरणाने परमात्म्याची क्षमायाचना केली तर परमात्मा त्याचे ते पाप माफ करतो. ही व्यवस्था केवळ कलियुगाला लागू आहे, त्यापूर्वीच्या युगात नाही असे आपले शास्त्रे सांगतात. माणसाच्या हातून काही मानसिक पाप घडले आणि त्याबद्दल पश्चाताप करण्याऐवजी जर तो ते मानसिक पाप करतच राहिला तर एक वेळ अशी निश्चितपणे येईल की ते मानसिक पाप त्याच्या शरीराला जणू धक्का मारून शारीरिक क्रिया घडवून आणेल आणि त्या क्षणी ती क्रिया एक कर्म बनेल आणि मग ते क्रियमान कर्म तत्कालिक फळ देईल किंवा संचितात जमा होऊन कालांतराने परिपक्व होऊन प्रारब्ध रूपे त्या माणसाला भोगावे लागेल. म्हणून मानसिक पाप करणे शहाण्या माणसाने टाळावे. मानसिक क्रियेशी संबंधित शारीरिक क्रिया. मनातील कामना आणि इच्छा यांच्या परिपूर्तीसाठी कर्तेपणाच्या अभिमानाने आणि मनातील प्रीती, द्वेष यांनी प्रेरित होऊन स्वतःच्या फायद्यासाठी केलेल्या सर्व शारीरिक क्रियांना कर्म म्हणतात आणि अशा क्रियमान कर्माच्या फलस्वरूप पाप, पुण्य, सुख, दुःख भोगल्याशिवाय माणसाची त्यातून सुटका होत नाही. अशा क्रियमान कर्माचे तत्कालिक फळ मिळाले नाही तर पूर्वी आपण पाहिल्याप्रमाणे ती थोडा अथवा जास्त काळ संचित कर्म म्हणून जमा राहतात आणि कालांतराने परिपक्व होतात तेव्हा प्रारब्ध म्हणून कर्मफळ भोगवतात आणि नंतरच शांत होतात. कोणतीही क्रिया चांगली अथवा वाईट नसते. क्रिया ना चांगली ना वाईट, बस क्रिया म्हणजे केवळ क्रिया.
जेव्हा कोणत्याही क्रियेत मनातील अहंकार, राग, आसक्ती, प्रीती, द्वेष, कामना, वासनेचा अंश मिळतो त्यावेळी ती क्रिया कर्म बनते आणि मग त्या कर्माला आपण चांगले चांगले कर्म किंवा वाईट कर्म असे म्हणू शकतो. त्यापासून पुण्य अथवा पाप बनते आणि त्या पुण्य अथवा पापांचे फलस्वरूप जे सुख अथवा दुःख ते आपल्या वाट्याला येईल ते भोगण्यासाठी जीवात्म्याला देह धारण करावा लागतो आणि त्या योगे जीवात्मा जन्ममरणाच्या चक्रात फिरू लागतो. या विश्वामध्ये कर्मफलाचा कायदा आहे, क्रिया फलाचा कायदा नाही. लहान अज्ञान बालक अजाणतेपणे अनेक लहान कीटक, मुंग्या इत्यादींची हत्या करते तेव्हा त्याची ती केवळ क्रिया बनते, त्याला कर्म म्हणता येत नाही आणि म्हणून कर्मसिद्धांताचा कायदा लागू होत नाही. मोठी माणसे सुद्धा अजाणतेपणे असंख्य जीवजंतूंची हत्या करतात. पाणी, दूध, भाजी, अन्न, इंधन, श्वासोच्छवास या त्यांच्याकडून असंख्य जीवजंतूंची हिंसा होत असते. पण जोवर अशी हत्या घडताना त्याच्या मागे मनाची आसक्ती, द्वेष, जाणीवपूर्वक कर्तृत्व, बुद्धी हे नसतात तोवर त्या क्रिया कर्म बनत नाहीत आणि म्हणूनच त्याला हिंसा म्हणता येत नाही. क्रिया आणि कर्म यातील भेद आपल्याला सांगता येईल. क्रिया तीन प्रकारच्या असतात: शारीरिक, शारीरिक मानसिक आणि मानसिक. शारीरिकमध्ये ऐच्छिक, अनैच्छिक, त्याच्यामध्ये अनैच्छिकमध्ये क्रियमान, संचित आणि प्रारब्ध. शारीरिक आणि मानसिकमध्ये कर्म आणि मानसिकमध्ये स्वैच्छिक आणि अनैच्छिक इत्यादी. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक कर्म क्रिया असते, परंतु प्रत्येक क्रिया कर्म असतेच असे नाही हे पाहता येते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.